विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असून प्रत्येक पक्षातील नेते तिकीट मिळवण्यासाठी धावपळ करताना दिसत आहेत. एकीकडे पक्षाचा विस्तार करता करता दुसरीकडे लोकोपयोगी कार्यक्रमातून चर्चेत राहण्याचे प्रयत्न प्रत्येक नेता करतोय. सुधाकर घारे यांनी केलेला rashtravadi congress पक्षाचा विस्तार हा karjat खालापूर मतदारसंघाच्या राजकीय इतिहासामधला एक सुवर्णकाळ ठरला. मी विधानसभा लढवणार हे एकमात्र ध्येय घेऊन सुधाकर घारे यांनी जनसेवेसाठी राबवलेले अनेक उपक्रम उत्कृष्ट ठरले. जिथे प्रत्येकजण पडला कमी तिथे सुधाकर घारेंची हमी असं म्हणत गावागावात सुधाकर घारे यांनी गावभेट दौऱ्यातून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. मतदारसंघाचं व्हिजन थेट जनतेसमोर मांडून त्यांनी विधानसभेच्या रिंगणात झेपसुद्धा घेतली. पण rashtravadi हा महायुतीमधला घटक पक्ष असल्यानं आणि karjat खालापूर मतदारसंघात महायुतीचाच आमदार आहे तरीसुद्धा विधानसभेचं तिकीट सुधाकर घारे का मागतात? महायुतीत राहून त्यांचा महायुतीच्याच आमदारांना विरोध का? महायुतीत पटत नाही तर सुधाकर घारे यांनी वेगळं व्हावं अशा अनेक टीकासुद्धा सुधाकर घारे यांच्यावर केल्या गेल्या. महायुतीमध्ये असलो म्हणून काय झालं, चांगलं नेतृत्व असणाऱ्या प्रत्येकाला संधी मिळालीच पाहिजे अशी चर्चासुद्धा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून ऐकायला मिळाली. पण मी विधानसभा लढवणार आणि आमदार होऊन जो विकास जनतेला अपेक्षित आहे तो प्रत्यक्षात उतरवणार ह्या एकमेव ध्येयाने सुधाकर घारे यांना पछाडलं आणि सुधाकर घारे यांनी थेट karjat खालापूर मतदारसंघावरच rashtravadi काँग्रेसचा दावा ठोकला. मला तिकीट मिळेलच आणि मी विधानसभा लढवणारच असं वारंवार सांगून सुधाकर घारे यांनी आत्मविश्वास दाखवला. पण हे तिकीट नक्की कुठून आणि कसं मिळेल हे मात्र कायम पडद्याआड राहिलं. गेल्या काही दिवसांपासून सुधाकर घारे यांनी शांतपणे राजकीय हालचाली सुरू केलेल्या आहेत. सुधाकर घारे हे मुंबई आणि दिल्लीच्या वाऱ्या करत असून अनेक पक्षातील वरिष्ठांच्या भेटीगाठी घेत असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. सुधाकर घारे नक्की कोणत्या पक्षातल्या कोणत्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत हे अजूनही अस्पष्ट असलं तरी त्यांच्या गुप्त बैठकांमधून काहीतरी रंगीत राजकारण बघायला मिळणार हे मात्र नक्की. सुधाकर घारे यांनी विधानसभेसाठी मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे. जनसंपर्क सुद्धा वाढवलेला आहे.
अनेक उपक्रम घेऊन जनतेशी एकोपा ठेवलेला आहे. असं असताना मला तिकीट मिळालंच पाहिजे हा आग्रह सुधाकर घारे मांडताना दिसत आहेत. सुधाकर घारे यांच्या गुप्त भेटी आणि बैठकांमधून विधानसभेचा मार्ग त्यांना कुठून मोकळा होणार याची स्पष्टता येत्या काळात मिळणार आहे. आपल्या कार्यकर्त्यांसाठी आणि आपल्यावर विश्वास असणाऱ्या जनतेसाठी मी तिकीट मिळवणार आणि निवडणूक लढवणार हा आत्मविश्वास सुधाकर घारे यांना मेहनतीचं फळ देणार यात मात्र शंका नाही. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.